पोलीस पाटलाने दारू पिऊन एकाला बेदम मारहाण केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. नेवासा तालुक्यातील जवळे बुद्रुक येथील पोलीस पाटील अशोक पुंड याने मद्यसेवन करत एका व्यक्तीला लोखंडी हत्यारानं वार करत जखमी केलं. जवळे बुद्रुक येथील बळीराम नाईक हे रात्रीच्या सुमारास गावातील लक्ष्मी मंदिराजवळ बसलेले होते. तेथे पोलीस पाटील पुंड हे मद्यधुंद अवस्थेत आला आणि नाईक यांना विनाकारण शिवीगाळ करू लागला. दरम्यान नाईक हे तेथून निघून गेले. नाईक आणि त्यांची पत्नी हे घराबाहेर असताना पुंड हा दुचाकीवर तेथे आला आणि बळीराम नाईक यांना मारहाण करू लागला. पुंड याने त्याच्या हातातील लोखंडी हत्यार बळीराम नाईक यांच्या डोक्यात मारत त्यांना जखमी केलं. तर नाईक यांच्या पत्नीला देखील पुंड यानं मारहाण केली आहे. तर यावेळी आरडाओरडा झाल्याने शेजारील शुभम नाईक आणि विजय नाईक हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पुंड यास बाजूला केलं. जखमी नाईक यांच्यावर नेवासा फाटा येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात पोलीस पाटील अशोक पुंड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलीस पाटलाने मद्यप्राशन करत मारहाण केल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी पोलीस पथक घटनास्थळी पाठवलं. त्यावेळी पोलीस पाटील अशोक पुंड हा मद्यप्राशन केलेल्या अवस्थेत आढळून आला. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र ससाणे हे करतायत. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.